Nanded जिल्ह्यात मागील वर्षी ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजाराचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा ई पीक पाहणी न केलेल्या शेतकऱ्यांवर अन्याय आहे. या शासनाने शेतकऱ्यांचा दुजाभाव न करता नायगावसह नांदेड जिल्ह्यातील तसेच सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसकट जाहीर केलेले अर्थसहाय्य देण्यात यावे, अशी मागणी काँग्रेसचे युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण नायगाव तहसीलदार यांच्याकडे केली. राज्य शासनाने सन दोन हजार तेवीसच्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टर पाच हजाराचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा अर्थसंकल्पात केली होती. पण सरकारने याबाबत दिनांक एकोणतीस जुलै रोजी काढलेल्या शासन निर्णयात ई पीक पाहणी केलेल्याच शेतकऱ्यांना जाहीर केलेले अर्थसहाय्य मिळणार आहे असे म्हटले. ई पीक पाहणी न केलेल्या शेतकऱ्यांवर अन्याय आहे. ही परिस्थिती लक्षात घेऊन शासनाने ई पीक पाहणी केलेले व न केलेले शेतकरी यांना सरसकट अनुदान देण्यात यावे म्हणून तहसीलदार यांना धारेवर घेतले. संभाजी वाघमारे, राज्य प्रतिनिधी, नांदेड.
या ठिकाणी मिळालेला आहे. आज आम्ही सर्व गावकरी मंडळी, सर्व शेतकरी मंडळी तहसील ऑफिस नायगाव येथे तहसीलदार मॅडमला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांना विचारणा करण्यासाठी आलेलो आहोत की बाबा ह्या याद्या जे डिस्प्ले झालेल्या आहेत त्याच्यामध्ये मूळ चूक कोणाची आहे, महसूल प्रशासनाची आहे का कृषी विभागाची आहे? महसूल प्रशासन म्हणते कृषी अधिकारी अधिकाऱ्याकडे आहे, कृषी अधिकारी म्हणतात महसूल प्रशासनानं आम्हाला याद्या पाठवलेल्या आहेत. पण आम्ही आज या निवेदनाच्या वतीने शासनाला या ठिकाणी जाब विचारतो की बा एखाद्या गावात जर बाराशे साडेबाराशे शेतकरी खातेदार असतील आणि त्या गावात आपण फक्त चारशे साडेचारशे शेतकऱ्यांना फक्त आपण अनुदान देत असाल तर ह्याच्यामध्ये नेमकी चुकी कोणाची, शासनाची आहे, कृषी विभागाची आहे, महसूल महसूल विभागाची आहे का कोणाची? आता याला जबाबदार कोण आहे? तर मला वाटतं हा जबाबदार सर्व हा शासनाचा कारभार आहे आणि याला निश्चितच शासन जबाबदार आहे. आणि मिळून आम्ही सर्वजण इथं शेतकरी या ठिकाणी शासनाला जाब विचारण्यासाठी आलेलो आहोत की बाबा आता उर्वरित शेतकऱ्यांना या ठिकाणी अनुदान मिळेल की या उर्वरित शेतकऱ्यांना अनुदान मिळणार नाही, हे जाब या ठिकाणी आम्ही विचारण्यासाठी इथं सर्वजण शेतकरी आलेलो आहोत. आणि आपण बघू शकता की शेतकऱ्यांना जो ई पीक पाहणीचा जो सासेमेरा या ठिकाणी लावलेला आहे, जेवढा शेतकरी आहे, शेतकऱ्याकडे डिजिटल मोबाईल नाही, शे बराचसा शेतकरी अशिक्षित आहे, मग तो शेतकरी ई पीक पाहणी कसं करेल? आम्हाला या आम्ही आज या निवेदनाच्या वतीने शासनाने या ठिकाणी मागणी करत आहोत की आपण ई पीक पाहणी हा शब्द वगळून या ठिकाणी सरसकट सर्वांना या ठिकाणी आपण या योजनेचा लाभ द्यावा, एवढी निवेदन आम्ही या ठिकाणी आज सर्वांनी मिळून दिलेलं आहे.
एक मिनिट त्यांना
एक
देत आहेत. देते वेळेस या महाराष्ट्र शासनाने यामध्ये प्रत्येक कुठल्याही गावाचा शेतकरी असो दोन टक्के ना तीन टक्के शेतकऱ्याला लाभ दिलेला आहे. माझी विनंती आहे शासनाला की हा झोपीचा कारभार तुमचा बंद करा, नाहीतर कोण्या दिवशी शेतकरी जागा झाला तर बोरचा पाईप तुमच्या तोंडामध्ये सोडून जागा करील. अरे झोपलेल्या नालायकांनो, शेतकऱ्याच्या जीवावर जगत असताना तुम्हाला गांजर खाली येतंय का वर येतंय माहीत नसताना त्याला पाच पाच हजार रुपयाची तुम्ही भेट देता, पण देते वेळेस तरी सरसकट द्या. आज तुम्ही ई पीक पाहणी केलंय त्यालाच, ई पीक पाहणी केलंय त्यालाच अप्रुव्हल देणारा कर्मचारी महसूलचा असतो. काही जणांनी ई पीक पाहणी करून, मी स्वतः ई पीक पाहणी केली, पण मला तलाट्यानं अप्रुव्हल दिलं नसल्यामुळं माझं नाव त्या पाच हजार रुपयाच्या यादीमध्ये आलेलं नाही. माझं शासनाला एवढंच म्हणणं आहे की हे आमच्या नायगाव तालुका असो किंवा नांदेड जिल्हा असो किंवा संबंध महाराष्ट्र असो, महाराष्ट्रातल्या कुठल्या शेतकऱ्यांना तुम्हाला डिजिटल सातबारा करा किंवा जो आमचा तलाठी जे पेरा लावतो तो आम्हाला मान्य नाही, तुम्ही ऑनलाईन आमचा पेरा करा म्हणून असा अर्ज दिला नाही. तुमच्या मनानंच नालायक कारभार तुम्ही चलिता. आम्ही जर तेवढे शिकलेले जर असता तर आम्ही ॲप उघडिले नसते, ॲप बनवून इकले असते ते प्रत्येक विदेशाला. अरे आम्हाला बनिता येत नाही, आम्हाला अँड्रॉइड मोबाईल चालवता येत नाही. जर आमदारा खासदाराला मोबाईलचा भत्ता असेल तर शेतकऱ्याला मोबाईलचा भत्ता द्या आणि सहा सहा महिने त्याला ॲप चालवायसाठी शिक्षण द्या आणि त्याला एक मोबाईल घेऊन द्या, मग तो ई पीक पाहणी करेल. नसल तर आदरणीय आमच्या आत्ताच रवींद्र पाटील चव्हाण यांनी सांगितल्यावर ई पीक पाहणी बंद करा आणि जसा पेरा पूर्व तलाठी लावत होता तसा पेरा लावा आणि शेतकऱ्याला सरसगट अनुदान द्यायचं असेल तर द्या. अरे जो जग पोचतो तो तुमच्या अनुदानावर बसलेला नाही. अरे त्याला जग चालवायची ताकद आहे आमच्या शेतकऱ्यामध्ये. एक धान्य.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.